नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात डिस्कवरी टीव्ही न्यूज. डिस्कवरी टीव्ही न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. लाल चौकीचा नवसाला पावणारा गणपती बाप्पा आज या मंदिराला 25 वर्ष पूर्ण झाले आहे. गणेश चतुर्थीनिमित्त मंदिरात नागरिकांच्या मोठ्या संख्येने उपस्थिती असते. यावेळी आलेल्या नागरिकांना लाल चौकीचा नवसाला पावणारा गणपती बाप्पा आणि पाटील कुटुंब तर्फे सर्व नागरिकांना शुभेच्छा देण्यात आल्या. राजमाता जिजामाता गणेश चॅरिटेबल ट्रस्टतर्फे अनेक सामाजिक उपक्रमही राबविले जातात.
लाल चौकीचा गणपती बाप्पा आहे. हा सर्व भाविकांना नवसाला पावणारा आहे आणि त्याची प्रचिती प्रत्येक माणसाला येत राहिली आणि आज 24-25 वर्ष झाली मंदिराला आणि त्या माध्यमातून भरपूर भाविक आपल्या मनोकामना घेऊन येत आहेत आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण होत आहेत. आणि त्या अनुषंगाने बाप्पा कल्याणकर ठाणे जिल्ह्यामध्ये आज नावारूपाला आलेला आहे. लाल चौकीचा गणपती मंदिर आज भरपूर लोक इथे येऊन दर्शन घेत आहेत आणि पब्लिक गणेश भक्तांचा चांगला प्रतिसाद लाल चौकी गणपती मंदिरला आहे. राजमाता जिजामाता गणेश चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने मी सर्व भाविकांना सार्वजनिक गणेश उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि गणपतीचरणी प्रार्थना करतो की त्यांची सुख, समृद्धी आणि भरभराटी अखंड राहो आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो, हीच मी गणपतीचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.